अ, नमस्कार. अ, परवा एक पेशंट येऊन गेले आपल्याकडे की आणि मला सारखं विचारत होते की मला व्हिटॅमिन सीचे सप्लिमेंट्स सांगितले आहेत घ्यायला, तर घेऊ का घेऊ का? तर मी म्हटलं काय प्रॉब्लेम येतोय? तर म्हणे नाही, मला इम्युनिटी कमी वाटतीये, मग मला अं, असंच झालं आणि तसंच झालं, असं भरपूर काय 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 सांगितलं. पण मग मी म्हटलं की आपल्याकडे व्हिटॅमिन सी साठी अत्यंत सुंदर पदार्थ आहे जो आपण घेतला तर ते आपल्याला व्हिटॅमिन सी पेक्षा जास्त सुद्धा चांगल्या प्रकारचं सप्लिमेंटपेक्षा व्हिटॅमिन सी चांगल्या प्रकारचं व्हिटॅमिन सी ते आपल्याला देऊ शकतं. आणि तो पदार्थ म्हणजे आपलं आवळा. हो, शंभर ग्रॅम आवळ्यामध्ये जवळपास पाचशे ते सहाशे मिलीग्रॅम व्हिटॅमिन सी मिळतं. पण एक लक्षात ठेवा, शंभर ग्रॅम आवळ्यामध्ये म्हणजे किती, दोन आवळे साधारणपणे शंभर, एक आवळा पन्नास ग्रॅमचा असतो, तर ते दोन आवळे खाल्ल्यानंतर सहाशे पाचशे ते सहाशे मिलीग्रॅम. आपल्याला गरज आहे सत्तर ते नव्वद मिलीग्रॅम. ओके, म्हणजे आपल्याला किती खायचंय, एखादा अर्धा आवळा खाल्ला तरी रोजचं आपलं कम्प्लीट होतं व्हिटॅमिन सी ची रिक्वायरमेंट. हा, आणि मग ती सवय ठेवली की मी तो रोज अर्धा आवळा खाल्ला तर माझं काम होऊन जाणार आहे बाबा. पण तेच व्हिटॅमिन सी ची टॅबलेट घेतली तर त्याचं पाचशे मिलीग्रॅमची टॅबलेट असते, पण त्याचं पचन म्हणजे त्याचं अब्झॉर्प्शन एवढं छान होत नाही शरीरात. शिवाय जेव्हा आपण आवळा खातो तेव्हा फक्तच व्हिटॅमिन सी नाही, तर त्याच्याबरोबर आपल्याला फायबर्स मिळतात, मिनरल्स मिळतात, फायटोइस्ट्रोजन्स असतात, म्हणजे फायटोकेमिकल्स असतात, हे सगळे आपल्याला त्याच्यातून खूप छानरित्या मिळतात आणि त्याचा जास्त शरीराला अजून फायदा होतो रेग्युलर कन्झम्पशनमध्ये. त्याच्यामुळे व्हिटॅमिन सीच्या टॅबलेटपेक्षा आवळ्याला जर का तुम्ही जास्त महत्व दिले, रोजच्या आहारात ठेवला, तर नक्कीच तुमची व्हिटॅमिन सीची रिक्वायरमेंट चांगल्या प्रकारे कंप्लीट होणार आहे. शिवाय ज्यांना अनिमिया आहे, म्हणजे ज्यांचं हिमोग्लोबिन लो आहे, त्यांना आयर्न ॲब्झॉर्प्शनसाठी पण व्हिटॅमिन सी लागत असतं, तर अशा लोकांचं हिमोग्लोबिन पण वाढायला आपल्याला मदत होते. आणि नुसतंच आवळा आहे का, तर असं नाहीये. आपल्या रोजच्या आहारात आपण संत्र, मोसंब, ऍपल, पेरू, त्याच्यानंतर आपण लिंबू म्हणतो, हे सगळी फळं आपण जर घेतली तर ह्याच्यात पण आपल्याला व्हिटॅमिन सी मिळतं. पण ज्यांना खुमखुमी आहे व्हिटॅमिन सीच्या टॅबलेटची, त्यांनी रोज आवळा खाल्ला तरी तीच गोष्ट अजून चांगल्या प्रकारे आपल्याला मिळणार आहे. आणि बऱ्याच बायकांचं आपल्याकडे हिमोग्लोबिन कमी असतं, तर हे आयर्न ज्याच्यामुळे हिमोग्लोबिन तयार होतं ते आयर्न म्हणजे लोह ॲब्झॉर्ब करायला आपल्याला व्हिटॅमिन सी मदत करत असतं. म्हणून नाही का आपण म्हणत की वरण भात घेतला लिंबू पिळा, पोहे घेतले लिंबू पिळा, तर त्यातलं आयर्न ॲब्झॉर्प्शन चांगलं होतं. म्हणून ज्यांना व्हिटॅमिन सीच्या गोळ्यांची सप्लिमेंटचे खूप कमी आहेत त्यांनी आवळ्याकडे नक्कीच त्या दृष्टीनं बघायला अजिबात हरकत नाही. आणि म्हणजे एक तरी सप्लिमेंट आपण नॅचरल पद्धतीने घेऊ शकतो, असे अजून आहेत, पण रोजच्या आहारात थोडासा तेवढा पार्ट खाल्ला तरी रोज तेवढं व्हिटॅमिन सी आपल्याला पूर्ण डेली रिक्वायरमेंट असल्यानं आवळ्यातून मिळू शकतं. तर नक्कीच याचा विचार करा आणि जे लोक सप्लिमेंट घेत असतील त्यांनी आवळ्याकडे शिफ्ट व्हायला अजिबात हरकत नाहीये. जे आवळा घेत असतील त्यांनी स्वतःचं हिमोग्लोबिन किंवा स्वतःच्या कंप्लेंट्स कमी झाल्यात का हे पण बघायला हरकत नाहीये. आणि तसं मला कमेंटमध्ये सांगा की नक्की तुम्हाला आवळ्याचा किती फायदा होतोय. आवळ्याबरोबर बाकीच्या गोष्टी आहेत, ग्रीन व्हेजिटेबल्स पण आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला आयर्न मिळतं. म्हणजे ज्यांना आवळा चालत नाही त्यांनी बाकीच्या गोष्टींचा पण आधार घेतला तर चालतं, पण कॉन्सन्ट्रेटेड फॉर्म आणि अतिशय उत्तम ॲब्झॉर्ब होणारा फॉर्मकडे जर बघायचं असेल व्हिटॅमिन सीच्या, तर नक्कीच आवळ्याला तिथे तुम्ही श्रेष्ठ दर्जा देऊ शकता. नॅचरल पद्धतीने तुमचं व्हिटॅमिन सी वाढवू शकता, अगदी सप्लिमेंट सारखं वाढतं. त्याच्यामुळे आहार हेच औषध हे परत परत ठोकून ठोकून आपण सगळ्यांना सांगते. विचार करा आणि लागू करा जर तुम्हाला व्हिटॅमिन सी हवा असेल तर, तुम्हाला सांगितलं असेल तर नक्कीच. धन्यवाद.